नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. बऱ्याच दिवसांना घेऊन आलोय पुन्हा एकदा बीड. बीड भय इथले संपत नाही. आधी वाल्या झाला, नंतर खोक्या आला, आता गोट्या आला. वाल्या तुरुंगात आहे, खोक्या पण तिकडे तुरुंगात आहे आणि गोट्या मात्र फरार आहे. आणि याच गोट्याच्या गँगनं म्हणजे त्याच्याच टोळीनं आता बीडमध्ये डोकं वर काढलंय. म्हणजे पुन्हा एकदा बीडमध्ये एक नव्यानं आका आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर बीडची परिस्थितीच अशी झाली आहे की उठसूट कोण ना कोणतरी बीडमध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतोच आहे. कारण आपल्याला आठवत असेल, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर वाल्या कराड आणि त्याच्या गँगला मकोका अंतर्गत अटक करून तुरुंगात धाडण्यात आलं. त्या प्रकरणी कोर्टात खटला देखील सुरू झाला, त्याची सुनावणी सुरू झाली, दोन चार तारखा देखील झाल्या. त्याच दरम्यान म्हणजे धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्या कराड याचे कारनामे बाहेर येत नाहीत तोपर्यंत आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय खोक्याचे गुण अख्ख्या MAHARASHTRA नं पाहिले. नंतर या खोक्याला देखील पोलिसांनी खोक्यात घातलं. आता एवढं सगळं झाल्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमध्ये नवनीत कांवत यांना पोलीस अधीक्षक म्हणून नेमण्यात आलं. त्यांनी देखील त्यांच्या स्वभावानुसार, त्यांच्या गुणांनुसार धाडसी निर्णय घेतले आणि एक दोन नव्हे तर गेल्या पाच महिन्यांत तब्बल पाच टोळ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई केली. त्यामध्ये पहिली वाल्या कराड जो झालाच, त्यानंतर दुसरी आष्टीतली एक टोळी, नंतर या टोळ्यांमध्ये जर आपण पाहिलं तर आता फड म्हणून जो आहे त्याची एक टोळी, त्यानंतर या टोळ्यांसोबतच आठवले टोळी आणि परळीतली एक टोळी, अशा पाच टोळ्यांवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पण या टोळ्यांवर कितीही धाडी टाकल्या तरी तिथले गुन्हेगार काही ताळ्यावर यायला मागत नाहीत. आपण काल सगळ्यांनी अख्ख्या MAHARASHTRAनं बीड मधला एक व्हिडिओ व्हायरल होताना पाहिला.
हा सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ पाहताना अक्षरशः अंगावर काटा येत होता, कारण एक दोन नव्हे तर दहा बारा जण मिळून एका तरुणाला मरस्तवर मारत होते. नशीब बलवत्तर त्याचं की त्याचा जीव वाचला, कारण काही लोक त्याच्या आरड्याओरड्यानं जवळ आले आणि त्याला अंबाजोगाईतील एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. आता त्या ठिकाणी तो गंभीर अवस्थेत आहे. म्हणजे बीडमध्ये एक टोळी झाली की दुसरा आका येतो, दुसरा आका झाला की दुसरी टोळी, तिसरी टोळी झाली की चौथा आका येतो, चौथा आका झाला की पाचवी टोळी. हे एक चेनच तयार झालेली आहे. आणि याच व्हिडिओ व्हायरल झाल्याचा सगळा प्रकार बघितल्यानंतर सामाजिक कार्यकर्ता Anjali Damaniya अत्यंत उद्विग्न झाल्या आणि त्यांनी थेट एक मागणीच केली आणि ती मागणी म्हणजेच माझा आजचा लाईव्ह आहे, बीडमध्ये राबवा की Operation Sindoor, आकाची फॅक्टरी आणि दहशतीचा अड्डा उद्ध्वस्त करा. आणि खरंच बीडची परिस्थिती सध्या हीच आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बीडमधली गुंडगिरी, दहशत काही कमी होण्याचं नाव घेईना. आता वाल्मिक कराडचा जो निकटवर्ती आहे गोट्या गित्ते, या गोट्या गित्तेच्या टोळीनं एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना उजेडात आली. बीडमधील लिंबुटा या गावी राहणाऱ्या शिवराज दिवटे या तरुणाला ही मारहाण झाली. म्हणजे जनावरांचं कातडं कसं सोलावं तसं त्याला सोलून काढण्यात आलं. कुणी लाथ्या बुक्क्यांनी ठोकतंय, कुणी काठीने झोडपतंय, तर कुणी बेल्टनं म्हणजे पट्ट्यानं त्याला सोलून काढतंय. हा सगळा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघितला ना तेव्हा खरंच आपल्या सगळ्यांच्या अंगावर शहारे आले, कारण की त्याला ओरडताना आणि विव्हळताना आपण सगळेजण बघत होतो, पण त्यांना काही फरक पडत नव्हता. ते फक्त मारतच होते, मारतच होते. जणू काही आता दुसरा संतोष देशमुख घडतोय की काय अशी परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. पण काही लोक आले आणि त्याचा जीव वाचला. बर, मारणारे पण तरुण, मार खाणारा पण तरुण. या मारणाऱ्यांची जर वय बघितलीत ना तर अठरा एकोणीसच्या आसपास आहेत. सात जणांना अटक केले, त्यातल्या दोन जण अल्पवयीन आहेत. मग एकूण वीस जणांचा ग्रुप आहे, त्यातली दहा बारा टाळकी त्या ठिकाणी त्याला हाणत होती, मारत होती. आता याला का मारण्यात आलं तर तिथं जलालपूर नावाचं एक गाव आहे, तिथल्या गावात अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि तो सप्ताह सुरू असताना किंवा त्याआधी किंवा त्यानंतर यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला. आता तो अखंड हरिनाम सप्ताह झाल्यानंतर तो त्याच्या घरी परतत असताना या सगळ्या गावगुंडांनी, या टोळक्यांनी त्याला पकडलं, अडवलं नंतर पळवून नेलं म्हणजे अपहरण केलं आणि परळीतल्या टोकवाडी परिसरातील रत्नेश्वर टेकडीवर नेलं आणि त्याला मारायला सुरुवात केली. एक दोन नव्हे, मारणारे होते तब्बल बारा जण. आता हे नुसते मारत नव्हते तर कसे मारत होते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. इतकी परिस्थिती आहे. कुणी लाताबुक्क्यांनी हाणतोय, कुणी काठीनं फोडून काढतोय, तर कुणी पट्ट्यानं सोलून काढतोय. तो तरुण तिकडे ओरडतोय, विवळतोय, पण बारा जण त्याला मारतच सुटले, ते काही थांबतच नव्हते. आता एवढं सगळं घडल्यानंतर कसा बसा त्याचा जीव वाचला, त्याची सुटका त्याच्यातून झाली. पण हे सगळं झाल्यानंतर या ठिकाणी पोलिसांनी या सगळ्या वीस जणांच्या टोळक्यांपैकी दहा जणांची नावं ट्रेस आउट केली, त्यातले दोन अल्पवयीन आहेत आणि मग यातल्या सात जणांना पकडण्यात आलं. आता ज्यांना पकडण्यात आलं त्यातले जे चार आहेत ते तेलगावला सापडले आणि नंतर उरलेले तीन आहेत ते परळीत सापडले. उरलेल्यांचा शोध सुरू आहे आणि या सर्वांच्या विरोधात बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे सव्वीस दोन, एकशे चाळीस तीन, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. परळी संभाजीनगरमध्ये या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालाय. आता नवनीत कांवत जे बीडचे जिल्हा अधीक्षक, जिल्हा पोलीस प्रमुख, यांनी स्पष्टपणे सांगितले की या प्रकरणाला कुणीही जातीय वळण देण्याचा किंवा जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन त्यांनी केलंय. कारण जे आरोपी पकडले गेलेले आहेत त्यामध्ये सगळ्याच समाजाची जवळपास मुलं आहेत, एकाच समाजाची नाहीत. त्यामुळे आता याला सुद्धा संतोष देशमुखांसारख्या प्रकरणाचा जसा तो तिथं जातीय रंग देण्यात आला वंजारा मराठा, तसा इथं कुणीही रंग देण्याचा प्रयत्न करू नये असं नवनीत कांवत यांनी सांगितलंय. दस्तूर खुद्द अजित पवार यांनी जेव्हा हा व्हिडिओ बस बघितला तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यांनी तर स्पष्टपणेच सांगितलंय की कोणत्याही परिस्थितीत या आरोपींना मोक्का लावा, यांना अजिबात सोडू नका असं स्पष्टपणे म्हटलंय. म्हणजे एखाद्या प्राण्यालाही कुणी एवढं मारणार नाही एवढं या पोरांनी त्याला मारलंय असं स्वतः अजित पवार म्हणाले. जर हे गुंड, जर हे सगळे जे आरोपी ते गुंड प्रवृत्तीचे असतील तर त्यांच्यावर मोका लावायला, मकोका लावायला मागं पुढे बघू नका अशा सूचना देखील अजित पवारांनी केलेल्या आहेत. मुळात वाईट प्रवृत्ती ठेचून काढलीच पाहिजे, सगळीकडे कडक शासन राबवलं पाहिजे या मताचा मी आहे असं देखील अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलंय. आता प्रश्न हा उरतो की हे सगळं संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आधीपासून सुरू आहे, हे काय काल परवा नाहीये. राजकीय सगळे जे काही वरदहस्त या सगळ्या गुंडापुंडांना लाभलेले आहेत त्यातूनच हे आका तयार झाले. धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड नावाचा आका, सुरेश धस यांचा निकटवर्तीय खोक्या नावाचा आका, वाल्मिक कराडचा निकटवर्तीय गोट्या गित्ते नावाचा आका, आणि आता गोट्या गित्तेचे निकटवर्तीय ही सगळी टोळी. आता या सगळ्या प्रकरणात जर आपण पाहिलं तर नवनीत कांवत जेव्हा नेमणूक झाली त्यांची, त्यानंतर काही त्यांनी कमी कारवाया नाही केल्या. अवैध धंद्यांवर चाप बसवण्यासाठी कारवाया केल्या, विना परवाना ज्यांच्याकडे शस्त्र आहेत त्यांचे शस्त्र परवाने रद्द केले, ज्यांच्याकडे उगाचच बिनकामाचा म्हणजे काहीतरी दहशत, गुंडगिरी, दमदाटी, धमकावणे असले गुन्हे दाखल आहेत त्यांना कडक समज दिली. इतकंच नव्हे तर वाळू माफिया असतील त्यांच्यावर देखील कारवाया केल्या. एवढं सगळं करत असताना पाच टोळ्यांवर त्यांनी मकोका अंतर्गत कारवाई केली. यामध्ये कराड आणि त्या सुदर्शन घुलेची टोळी असेल किंवा बीडची आठवले टोळी असेल किंवा आष्टीतली भोसले टोळी असेल किंवा परळीतली एक आणि नुकतीच कारवाई करण्यात आलेली फड टोळी असेल, एवढ्या सगळ्या टोळ्यांवर मकोका लावला तरी देखील तिथलं गुंडगिरीचं जे राज्य आहे ते काही कमी होत नाहीये. आणि ही जी फड नावाची टोळी आहे ना, या फड नावाच्या टोळीतलाच हा गोट्या गित्ते आहे आणि या गोट्या गित्तेची जी पोरं आहेत, गोट्या गित्तेबद्दल सगळं नंतर सांगेन, नका काळजी करू तुम्ही, पण पहिल्यांदा फड टोळी जी आहे ना हिच्याबद्दल सांगतो. ही फड टोळी ही वाल्मिक कराडची समर्थक टोळी समजली जाते. मुळातच यातले बरेच जण या वाल्मिक कराडनं फोडले जे बबन गित्ते याच्या टोळीत होते. आणि बबन गित्ते आणि तुम्हाला माहितीच आहे वाल्मिक कराड यांचा छत्तीस आकडा. जोपर्यंत मी बबन गित्तेला खलास करणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही वाल्मिक कराड म्हणतंय, आणि जोपर्यंत मी वाल्मिक कराडला खलास करत नाही तोपर्यंत मी दाढी करणार नाही असं बबन गित्ते म्हणतोय. त्यामुळं या सगळ्या गोंधळात वेगवेगळ्या टोळ्या निर्माण झाल्या, केवळ परळीत नाही अख्ख्या बीड शहरात पसरल्या. आणि मग या सगळ्या टोळ्यांपैकी जी फड टोळी आहे त्यातल्या सात जणांवर परवा मकोका अंतर्गत कारवाई झाली. आता याच मकोका अंतर्गत जी कारवाई झाली, हे सगळे फडच्या टोळीतले जे आहेत ते सगळे वाल्मिक कराडचे समर्थक आहेत. आणि याच टोळीतला गोट्या गित्ते हा तर वाल्याचा अत्यंत निकटवर्तीय, कारण अख्ख्या MAHARASHTRA त ते पाहिलंय, आपल्याला आठवत असेल जेव्हा हा वाल्या कराड पुण्यामध्ये सीआयडीला शरण गेला होता त्यावेळी तिथून त्याला केज पोलीस स्टेशनला नेत असताना त्याच्या ताफ्यात हा गोट्या गित्ते होता. आता हा गोट्या गित्ते त्याच्या ताफ्यात काय करत होता याचं उत्तर तेव्हापासून आज तागायत चार पाच महिने झाले तरी सापडलेलं नाहीये. दुसरी गोष्ट, वाल्या कराडचा या गोट्या गित्तेशी कसा संबंध आहे हे तर मी तुम्हाला समजून सांगेनच, पण त्याआधी पहिल्यांदा फड टोळीचा सदस्य जो गोट्या गित्ते आहे आणि ही त्यातली जी गँग आहे ही नेमकी काय आहे हे देखील पहिल्यांदा करून घेऊयात. खरं तर वाल्मिक कराडशी संबंधित ज्या आणखी एका टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली ती ही फडची टोळी. या टोळीतील सात जणांवर कारवाई करण्यात आली. या टोळीतले सर्वजण वाल्मिक कराडचे समर्थक. आता याच्या मागचा पुरावा काय, तर टोळीतले सदस्य आणि वाल्मिक कराडचे फोटो ऑलरेडी व्हायरल झालेले आहेत. या टोळीविरुद्ध बीडमधील परळी, अंबाजोगाई ग्रामीण आणि संभाजीनगर या तीन पोलीस ठाण्यात दहा गुन्हे दाखल आहेत. खुनाचा प्रयत्न, दुखापत करणे, दंगा करणे, कट रचणे, अवैधपणे शस्त्र बाळगणे, जबरी चोरी करणे, दरोडा टाकणे, रस्ता अडवणे, मारहाण करणे, सरकारी कामात अडथळा आणणे, गंभीर दुखापत करणे या सगळ्या पद्धतीचे गुन्हे त्यांच्या विरोधात दाखल आहेत. त्यातील नऊ गुन्ह्यांचं आरोपपत्र न्यायालयात दाखल झालंय, एका गुन्ह्याचा तपास सुरू आहे. आता या टोळीवर मकोका अंतर्गतची कारवाई झाली, त्याला काय कारण ठरलं? तडोळी येथील एका शेतकऱ्याला यांनी मारहाण केली. अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ची ही घटना आहे. परळीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या टोळीनं या शेतकऱ्यावर हल्ला केला. त्या शेतकऱ्याचं नाव आहे सहदेव सातभाई. हे काय करत होते तर हे ट्रॅक्टरचं काम करण्यासाठी आणि आपला हप्ता भरण्यासाठी सोबत दोन लाख सत्तर हजारांची रोकड घेऊन मोटारसायकलनं निघाले होते. त्यावेळी पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ मधून हे सगळे खाली उतरले आणि यांनी त्यांना अडवलं. अडवल्यानंतर काठी, लोखंडी रॉड या साह्यानं त्यांना मारहाण केली आणि त्यांच्याकडची दोन लाख सत्तर हजारांची रोकड देखील काढून घेतली. आता यावेळी त्यांनी आरडाओरडा केला म्हणून लोक जमा झाले आणि सातबाईंचा प्राण वाचला. खरं तर त्याच वेळी आरोपी म्हणाले होते, तू आता वाचलास परंतु नंतर आम्ही तुला सोडणार नाही, अशी धमकी त्यांनी दिली. या त्यांनी वाहनातून येऊन त्यांना अडवलं, मग लोखंडी रॉड, काठीनं मारहाण केली. ही या टोळीच्या गुन्ह्याची पद्धत आहे. आता ही पद्धत जर आपण पाहिली तर वाल्मिक कराडच्या टोळीच्या गुन्ह्याची पण पद्धतीच आहे. तो सुदर्शन घुले काय केले त्यांनी आपल्याला आठवतंय. पहिल्यांदा संतोष देशमुखांना अडवलं, मग नंतर आपल्या गाडीत घातलं, मग अपहरण केलं, मग नेऊन मारलंय. त्यामुळे सेम टोळीची पद्धत आहे. फड टोळी काय आणि सुदर्शन घुलेची टोळी काय, आणि या दोघांचा आका वाल्मिक कराड. आता एवढं सगळं या ठिकाणी झाल्यानंतर याच्यातले रघुनाथ फड, जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गित्ते, धनराज फड आणि ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्ते अशा एकूण सात जणांवर मकोका अंतर्गत कारवाई झाली. आता यातल्या चार जणांना जामीन मिळालेला आहे.
सुदीप सोनावणे जो यातला आहे तो मात्र अजूनही अटकेत आहे, त्याला जामीन मिळालेला नाही. आणि उरले दोन जण, धनराज फड आणि गोट्या गित्ते, हे दोघेही फरार आहेत. आता अटकेत असलेला जो सुदीप सोनावणे सुदीप सोनावणे आहे हा कोण, याचा किस्सा मी नंतर सांगतो तुम्हाला, पण पहिल्यांदा यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी समजून घ्यायला पाहिजे. रघुनाथ फड हा परळी जवळच्या रामनगर येथील रहिवासी आहे. खंडणी, मारहाण, खुनाचा प्रयत्न असे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. बापू आंधळे खून प्रकरणात या रघुनाथ फड याच्यावर गुन्हा दाखल आहे. बापू आंधळे म्हणजे मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे ज्यांचा खून झाला होता. दोन नंबरचा आरोपी जगन्नाथ फड हा परळीतल्या सोमेश्वर नगर भागातला रहिवासी आहे. परळीतील बहुचर्चित असलेल्या संगीत दिघोळे हत्या प्रकरणात हा आरोपी होता. आपण आमदार सुरेश धस यांच्या तोंडून संगीत दिघोळे संगीत दिघोळे असं बऱ्याचदा नाव ऐकलेलं आहे. बीड जिल्ह्यात याच्या विरोधात विविध गुन्हे दाखल आहेत. बीड जिल्हा कारागृहात एकतीस मार्चला बबन गित्ते आणि कराड गँगमध्ये झालेल्या मारहाण प्रकरणात देखील तो सहभागी होता. नंतर सुदीप सोनवणे. आता सुदीप सोनवणे कोण हे आपल्याला सगळ्यांना माहीत झालेलं आहे, कारण की सुदीप सोनवणे याचं नाव आपल्याला आठवत असेल, कारागृह महा संचालक ज्यांनी यांचं जालिंदर सुपेकरांनी नाव घेतलं होतं की वाल्मिक कराड आणि सुदीप सोनवणे यांच्यात जी बाचाबाची झाली होती त्या काळामध्ये, म्हणजे जे एकतीस मार्चला जी मारहाण झाली होती बीड कारागृहामध्ये किंवा काही धक्काबुक्की झाली होती, त्यावेळी हे सुदीप सोनवणे पहिल्यांदा नाव पुढे आलं होतं. हा बीड कारागृहात अजूनही आहे, याला जामीन मिळालेला नाही. हा सिद्धार्थनगर भागातील रहिवासी आहे. बीड जिल्हा कारागृहातील मारहाण प्रकरणात याचा सहभाग आहे. बालाजी दहीफळे हा परळीतल्या माणिकनगर भागातला रहिवासी आहे, याच्यावर देखील अनेक गुन्हे दाखल आहेत. विलास गित्ते हा परळी जवळच्या नंदागौळ येथील रहिवासी आहे. हा देखील सुरुवातीला बबन गित्ते याच्या टोळीत सक्रिय होता. पुढे त्यानं कराडच्या टोळीत जाऊन सामील स्वतःला करून घेतलं, म्हणजे कराड टोळीला जॉईन झाला. धनराज उर्फ राजेश फड हा सुरुवातीला बबन गित्ते टोळीत सक्रिय होता. इतकंच नाही तर तो बबन गित्ते याच्या सर्वाधिक जवळचा कार्यकर्ता कार्यकर्ता होता. बबन गित्ते म्हणजे बापू आंधळे प्रकरणात फरार असलेला आरोपी जो अजूनही सापडलेला नाही. पुढे वाल्मिक कराडनं बबन गित्तेची टोळी फोडली आणि त्याच वेळेस अनेक कार्यकर्त्यांसह धनराज उर्फ राजेश फड यानं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. या प्रवेशासाठी त्याला एक गाडी आणि मोठी रक्कम देण्यात आल्याचं बोललं जातं. पक्षप्रवेशानंतर राखेच्या वाहतुकीचं काम देखील तो करत होता. बापू आंधळे खून प्रकरणात देखील त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. आता ज्ञानेश्वर उर्फ गोट्या गित्ते हा नंदागौळ येथील रहिवासी. आता गेली पंधरा वर्षांपासून त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. चोऱ्या करणे, धमकावणे, गावठी कट्टे बाळगणे असे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. केवळ बीड जिल्ह्यातच नाही तर पुणे जिल्ह्यात देखील त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे, या प्रकरणी देखील त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. या प्रकरणातले महादेव गित्ते आपल्याला आठवत असतील, या महादेव गित्ते यांनी त्याचं नाव घेतलं होतं. महादेव गित्ते पण गुन्हेगार आहे आणि तो आता त्या बीड कारागृहामध्ये आहे. एकंदरीत काय, गोट्या गित्ते आणि वाल्या कराड यांचा आता कसा संबंध हे देखील मी समजून सांगतो. गोट्या गित्ते हा वाल्मिक कराडचा अत्यंत निकटचा समजला जातो. आपल्याला आठवत असेल मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शरण आला सीआयडीला पुण्यात आणि त्याच्या ताफ्यात त्याला बीडवरून आणताना वाल्याला त्याच्या ताफ्यात कोण होता? गोट्या गित्ते. आता त्याचा ह्याच्याशी काय संबंध? तरी देखील तो गोट्या गित्ते या वाल्मिक कराडच्या ताफ्यात कसा, याचं उत्तर अजूनही कुणी दिलेलं नाही. दरम्यानच्या काळात गोट्या गित्तेवर अनेक आरोप देखील झाले. खुनाच्या प्रयत्नात गुन्हेगार असतानाही अजूनही तो परळीत मोकाट कसा काय फिरतोय, पोलीस काय करतायत, असं सुरेश धस यांनी मध्ये म्हटलं होतं, आठवा. आता प्रश्न असा आहे की मकोका अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल आहे तरी देखील गोट्या गित्ते अजूनही फरार आहे. तो का फरार आहे असा सवाल आज देखील उपस्थित करण्यात येतोय. आता मी तुम्हाला बीड कारागृहात घेऊन जातो. त्यावेळी काय घडलं होतं, एकतीस मार्च त्या सुदीप सोनवणेचा किस्सा तुम्हाला सांगतो. मकोका लागलेल्या फड टोळीतील इतरांना जामीन मिळाला, पण या सुदीप सोनवणेला अद्याप जामीन मिळालेला नाही. तो बीड कारागृहातच आहे, आजही तो तिथंच आहे. एकतीस मार्च रोजी बीडच्या कारागृहात कराड आणि गित्ते टोळी यांच्यातील वादाला हाच कारणीभूत ठरला होता. त्यावेळी बबन गित्ते आणि वाल्मिक कराड टोळी यांच्यात झालेल्या राड्यात मकोका लागलेल्या फड टोळीतील चौघांचा समावेश होता. यावेळी महादेव गित्ते याला जेलमध्ये धमकी देण्यात आली होती. वाल्मिक कराडला जेलमध्ये ज्या सुविधा मिळतायत असा आरोप केला जातोय, त्याच्या विरोधात महागित्तेनं आवाज महादेव गित्तेनं आवाज उठवला होता. त्यामुळं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून सुदीप सोनवणे, रघुनाथ फड, जगन्नाथ फड, बालाजी दहिफळे यांनी जेलमध्ये महादेव गित्तेला मारहाण केल्याचं गित्ते याच्या पत्नीनं म्हटलं होतं. आता तुम्ही जे स्क्रीनवर काही दोन चार फोटो पाहताय ते फोटो अगदी बारकाईनं पहा. तुम्हाला ते आतापर्यंत तुम्ही पाहुणी झाले असतील, परत पाहते. यामध्ये एक नाव आहे आदित्य गित्ते. हा आदित्य गित्ते जे आत्ता आरोपी आहेत, म्हणजे ज्या तरुणाला, लिंबुटामधील तरुणाला टोकवाडीच्या एका टेकडीवर नेऊन मारहाण करण्यात आली, त्यातला हा आरोपी आहे, हा आदित्य गित्ते. यात तुम्हाला ज्या तरुणाचा फोटो दिसतोय त्याचं नाव ते आहे आदित्य गित्ते. आता आपण जो नुकताच व्हायरल झालेला व्हिडिओ पाहिलाय त्यात ज्या तरुणाला मारलेला आहे त्याचा आरोप या आदित्य गित्तेवर देखील आहे. यातील एका फोटोत बघा, तो बड्या आकासो आकासोबत दिसतोय आणि बड्या आकानं नव्यानं होऊ घातलेल्या आकाच्या खांद्यावर हात ठेवलेला दिसतोय. आता बडा आका कोण मी सांगायची गरज आहे? अहो वाल्या कराड.
आणि दुसरा फोटो बघा, मकोकाच्या गुन्ह्यात फरार असलेला गोट्या गित्ते. त्या गोट्या गित्तेला या आदित्य गित्तेनं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. आता त्यात काय म्हटलंय बघा, त्या वाढदिवसाच्या पोस्टरमध्ये शुभेच्छा संदेश काय तुम्हाला दिसत नसेल तर वाचून दाखवतो. शेर अपनी ताकद से राजा कहलाता है, जंगल में चुनाव नहीं होते. सपोर्ट सिस्टीम दादा आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक आदित्य गित्ते. आता या आदित्य गित्तेला अजून मिसरूड देखील फुटलेलं नाहीये आणि यानं शुभेच्छा काय दिलेल्या आहेत? शेर कुणाला म्हटलंय? या गोट्या गित्तेला. अरे शेर कसला? जर शेर असता तर फरार होऊन कोणत्या बिळात जाऊन लपला नसता, पण तो तिकडे फरार झालाय. आणि राहिला दुसरा वाल्या कराड, तो तर तुरुंगात तिकडे आहे. म्हणजे प्रश्न आहे की या आदित्य गित्तेला हे कोण समजून सांगणार की तू उद्या नव्याचा आका होऊ पाहतोयस, पण जे आता तुझे आका म्हणून वावरतात त्यांची अवस्था काय आहे? त्यामुळं अशा आदित्य गित्तेसारखी पोरं या गोट्या गित्तेने वाल्या गित्तेने एकत्र करून वेगवेगळ्या टोळ्या बनवल्या आणि त्याच्याच कारनामे आता आपल्याला बघायला मिळत आहेत. आता या सगळ्या प्रकरणानंतर Anjali Damaniya प्रचंड उद्विग्न झाल्या आणि त्यांनी म्हटल्या की जसं सीमेवर आपण किंवा सीमा पार Operation Sindoor राबवलं आणि पाकड्यांचं कंबरडं मोडलं, त्यातल्या दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, तसंच परळी देखील बीडमधला तालुका आता दहशत दहशतीचा अड्डा बनलाय. आता तो उद्ध्वस्त करायला पाहिजे, या आकाची फॅक्टरी सगळी बंद पाडली पाहिजे, त्यासाठी तिथं आता Operation Sindoor राबवायला हवं अशी मागणी त्यांनी केली आहे. आता या ठिकाणी खरं तर त्या म्हणतायत त्या रास्तच आहे, म्हणजे बऱ्याचशा पब्लिकनी कमेंट्स ज्या काही दिलेल्या आहेत त्यानुसार त्यांनी स्पष्टपणे या मागणीला धरून असा उल्लेख केला आहे की खरंच बीडमध्ये अशी इतकी भयानक दहशत आहे. इतकंच नव्हे, बीडमधले एक दोन प्रकार, एखादा प्रकार फक्त तुम्हाला सांगतो. तिथल्या बस स्थानकात अक्षरशः बस स्टॉपवर देखील कुणी सुरक्षित राहिलेलं नाही. आता तिथे एक साठ वर्षाची वृद्ध आहे, नागाबाई मंजुळे, या महिलेच्या कानातील सोनं चोरट्यांनी हिसकावून घेतलं. ते इतकं भयानक हिसकावून घेतलं की तिचा कान तुटला अक्षरशः. म्हणजे विचार करा, लूटमार, चोरी, पाकिटमार, दरोडा, खून, खुनाचा प्रयत्न, म्हणजे बीड हे केंद्र बनलेलं आहे. इतकी वाईट अवस्था झालेली आहे आता बीडची. आता या सगळ्यांमध्ये Anjali Damaniya यांनी ही परिस्थिती जी मागणी केलेली आहे त्याच्या कारण पण त्यांनी दिलीत की राजकीय नेत्यांचे हे सगळे बगलबच्चे आहेत आणि त्यांच्याच वरद असताना यांनी दहशत पसरवलेली या गुंडापुंडांनी, आणि त्यामुळं सर्वसामान्यांचं जगणं असह्य झालंय. राजकीय नेत्यांचे वरद असलेले असे अनेक अण्णा तिथं आहेत, वाल्मिक अण्णा आणि किती अण्णा काय असतील ते, हे जे आका आहेत हे सगळे तिथले, बीड म्हणजे आकांची फॅक्टरी आणि दहशतीचे अड्डे बनत चाललेत. मसल्स आणि मनी पॉवर पुढं सर्वसामान्यांचं काहीच चालत नसल्याचं बीडमध्ये दिसून आलंय. एकामागून एक दादाभाईंच्या दहशतीचे व्हिडिओ आता समाज माध्यमांवर व्हायरल होत आहेत, तरी देखील थातूर मातूर कारवाई करून ठोस कारवाई करण्यासाठी कुणीही पुढे येईना. अर्थात अजितदादांनी आता व्हिडिओ बघितल्यानंतर बीडचे पालकमंत्री म्हणून त्यांनी क्लिअर सांगितलंय, जर हे गुंड, हे आरोपी वाईट प्रवृत्तीचे असतील तर यांच्यावर मोका मकोका लावायला पुढे मागे अजिबात बघू नका, असं स्पष्टपणे अजितदादांनी सूचना केलेल्या आहेत. आता एकंदरीत हे सगळं जे झालं, या मारहाणीतले पोरं बघितली आपण, अहो अक्षरशः अठरा एकोणीस अठरा एकोणीस दोन अल्पवयीन आहेत नवनीत कांवत यांनी म्हटलंय, आणि प्रत्येक समाजातली मुलं आहेत, वेगवेगळ्या समाजातली मुलं आहेत, म्हणजे त्यामुळे कुणी जातीय वळण लावण्याचा प्रयत्न याला करू नये, जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये. हा भयानक प्रकार आहे आणि बीडचे पोलीस उरलेल्या सगळ्या आरोपींचा शोध घेत आहेत असं देखील त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. आता Anjali Damaniya यांनी केलेल्या मागणीवर मात्र सगळीकडे एकच खळबळ उडाली, पण सोशल मीडियावर मात्र अनेकांनी त्यांची ही मागणी रास्त असल्याचं म्हटलंय. म्हणजे थोडक्यात काय, तर अशीच एखादी कारवाई कुठेतरी बीडमध्ये व्हायला पाहिजे, जेणेकरून हे दहशत माजवणारे टोळे, गुंडपुंड, राजकीय वरदहस्त लाभलेले हे सगळे जे कोण आहेत या सगळ्यांना ठेचून काढलं पाहिजे, त्यांच्या नांग्या तोडल्या पाहिजेत, तर आणि तरच बीड शांत होईल. आता Anjali Damaniya यांनी केलेली मागणी आणि एकंदरीत बीडमधली दहशत यावर तुमची कमेंट काय आहे, ही कमेंट आम्हाला आपल्या टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून नक्की कळवा आणि पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.